नमस्कार माऊली भक्तांनो, जय गजानन गुरु गजानन गण गण गणात बोते. माऊली भक्त हो, आज मी तुमच्यासाठी gajanan_maharaj sandesh घेऊन आले आहे. आजचा माऊलीचा संदेश सुद्धा खात्रीपूर्वक सांगते, म्हणून काळजीपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत नक्की ऐका आणि त्यास अनुक्रमण करण्याचा प्रयत्न करा. फक्त ऐकून सोडून देऊ नका, तर जीवनामध्ये उतरण्याचा प्रयत्न केला तर अशा भक्ताच्या पाठीशी माऊली कायमच असतात. हवं तर तुम्ही त्याचा अनुभव सुद्धा घेऊ शकता. असो, तुमच्या समोर माऊलींच्या तीन मूर्ती दिसत असतील. फोटो म्हणा की मूर्ती म्हणा, त्याला महत्व नाही. महत्व आहे ते gajanan_maharajच्या अस्तित्वाला. माऊली काय हो, आपण डोळे जरी बंद केले तर आपल्या डोळ्यासमोर येतात, जणू काही आपल्याला आलिंगन देत असतात. आपलं म्हणणं ऐकत आहे असंच आपल्याला वाटत असतं. तरीही मनाला हुरहुर लागते की माऊलीने आपल्या जवळ यावे, आपल्याशी गप्पा माराव्या. आणि म्हणूनच या संदेशाच्या रूपाने माऊली तुमच्याशी गप्पा मारणार आहे. ते ऐकण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. मग चला, ज्यांनी एक नंबरची मूर्ती निवडली आहे त्या माऊली भक्ताला माऊली काय सांगतात ते ऐकूया. अशा भक्तांना सांगू इच्छित आहे, अरे बाळ, जीवनातील प्रवासामध्ये आपले बोट कोणी धरले आहे हेही महत्वाचं असतं बरं का. अरे तो जर कृष्ण असेल तर तूही अर्जुन झाल्याशिवाय राहणार नाही. पण तू जर का शकुनीचे बोट पकडले असेल तर तुला दुर्योधन होणे हे निश्चितच आहे. म्हणून सल्ला घेताना नेहमी चार वेळा विचार करा. विचार करणारा जमत नसेल तर तुला चांगला सल्ला देणारा नसेल तर अरे आम्ही आहोत ना, आमच्या नामाचं चिंतन कर. अरे जो आमचं चिंतन करतो त्याच्या चिंतेची चिंता पेटवणं आमचं काम आहे. तू चिंता सोड आणि चांगलं काम करत राहा. म्हणून सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करता करता तुला काय हवं आहे हे देखील तू विसरता कामा नये. हे देखील तुला ठाऊक असायला हवं, नेमकं तुला काय हवं आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करता करता तू तुझं अस्तित्वाला तडा जाऊ देऊ नकोस. ज्यांना तू हवा आहेस ना ते तुला तुझ्या गुणदोषासोबत स्वीकारतीलच, जसं की मी तुला तुझ्या गुणदोषासह स्वीकारतो आणि तुला योग्य मार्गावर आणण्याचं कामही आम्हीच करतो. आम्ही कधीही म्हणत नाही की हे चुकीचं आहे आणि हे बरोबर आहे, पण तू जर चुकलास तर आम्ही तुला सोडणार नाही. पण जेव्हा तू चुकणार आहेस तेव्हा तुला मी तुझा कानही धरणार आहे आणि योग्य मार्गावर आणण्यासाठी प्रयत्नही करणार आहे, कारण आम्ही तुला पूर्णपणे स्वीकारलं आहे.
माझ्या भक्ताच्या रूपामध्ये, माझ्या लेकराच्या रूपामध्ये. आणि म्हणून तर तू आमच्याकडे बघ, आमच्यावर विश्वास ठेव. अरे तुझा माथा झुकवतानाही लक्ष ठेव. अरे तिथेच झुकव जिथे त्यांची पावली तुझ्या सुख दुःखात तुझ्या दारापर्यंत येऊन पोचतात, ना की अशी लोक जी फक्त तुझ्या आनंदात समाविष्ट होतात. आणि आम्ही असंच करतो, तुझ्या सुखात काय दुःखात काय, आम्ही नेहमीच तुझ्या सोबत राहतो. अरे बाळा, तू भिवू नकोस, मी नेहमी तुझ्या सदैव पाठीशी आहे. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. बस जेव्हाही तू दुःखात असशील, हात जोडून डोळे मिटून मला आवाज दे, माझ्या नामाचे चिंतन कर, तुझे सर्व दुःख मी नक्कीच दूर करेल. जय गजानन. माऊली भक्तांनो, ज्यांनी दोन नंबरची मूर्ती निवडली आहे त्यांसाठी माऊली काय सांगतात ते ऐकूया. तर माऊली अशा माऊली भक्तांना सांगू इच्छितात की शांत मनाने विचार केलास तर आमचं अस्तित्व तुझ्यापर्यंत पोचणार आहे. अरे तू जर शांत मनाने विचार केलास तर आमचं अस्तित्व तुझ्यापर्यंत पोचणारच आहे. एकांतात राहून विचार परिपक्व होता. तू साधनेमध्ये असतो तेव्हा तू खरा आनंद तू स्वतःला देत राहतो. अशातच तुझ्यातील तुझ्या आतील गुरुतत्वाकडून जो सुगंध दरवळतो त्यामध्ये आम्ही विराजमान असतो. हे तुला समजण्यासाठी साधना महत्वाची असते. मला वेळ नाही, मला सकाळची वेळ मिळतच नाही, सर्व कामे तू आम्हाला सांगतोस, पण हे कामे तू आम्हाला सांगू नकोस. आयुष्यामध्ये काहीतरी उत्तम घडायचे असेल ना तर स्वतःचे हृदयस्थानी जे गुरुतत्व आहे त्यावर काम करावे लागते. मन आतून शुद्ध निर्मळ होण्यासाठी प्रक्रिया केव्हा सुरू होईल माहीत आहे? जेव्हा तू इतर लोकाला माफ करायला शिकशील. तुझी आहे जे दुसरे आहे त्यांनी तुला दिलेले अयोग्य वागणूक विसरून तेव्हाच तू पुढे जायला शिकशील. प्रत्येक कटू क्षणाला तू विसरून पुढे जायला शिकशील. हीच खूण आहे तू शुद्ध होण्याची. त्यामुळे ह्या गोष्टीचे अनुकरण करायला तू शिक. आयुष्य हे दुसऱ्याला दोष देण्यासाठी नाही आहे रे. आयुष्य हे दुसऱ्याला दोष देण्यासाठी नाही आहे रे, स्वतःला सुधारणा करण्यासाठी आहे. जे झालं ते विसरून जाण्यासाठीच खरा आनंद आहे. आणि सर्वप्रथम तू तुझी विचारसरणी बदल. लोकांना माफ करायला शिक. लोकांना माफ करूनही लोक जर तुला तीस तीस वागणूक देत असतील तर सरळ अशा लोकांकडे दुर्लक्ष कर. अशा लोकांच्या नांदी तू लागू नकोस आणि आमच्या सानिध्यात तू चालायला शिक. नक्कीच आम्ही तुझा हात सोडणार नाही आणि तुझ्यासाठी काय चांगलं वाईट आमच्यापेक्षा कुणालाही ठाऊक नाही. त्यामुळे रात्री झोपताना तू कोणाचा विचार तू घेऊन झोपतोस या संवेदना तुझ्या आत्म्यासाठी किती महत्त्वाच्या आहे. म्हणून तुझ्याकडे सकाळची सर्वा तुझ्याकडे सकाळची सुरुवात सुद्धा प्रार्थनेने व्हायला हवी. आणि अशी व्यक्ती जी झोपतानाही आमचे नामस्मरण करते आणि उठल्यावरही आमचे नामस्मरण करते, अशा व्यक्तीच्या सानिध्यात आम्हाला राहायला आवडतं आणि अशा भक्तांची साथ आम्ही कधीही सोडत नाही. अरे बाळा, तू चिंता करू नकोस, माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत आहे. माऊली भक्तांनो, आता ज्या माऊली भक्तांनी तीन नंबरची मूर्ती निवडली आहे त्यांच्यासाठी माऊली काय सांगतात ते ऐकूया. अरे तुझं आयुष्य खूप सुंदर आहे, अरे तुझं आयुष्य खूप सुंदर आहे, पण आयुष्या तू सतत मागे वळून पाहतो, हे तुझी खूपच चुकीची सवय आहे. सतत मागे वळून पाहताना तुझ्या डोक्यात एकच विचार, याच्यामुळे माझ्या आयुष्यात ही दुर्दैवी घटना घडली किंवा वाईट वेळ आली, हा वाईट प्रसंग आला आणि असं याने करण्यास नव्हतं होतं, त्यानं करायला नव्हतं होतं, मी असं वागायला नव्हतं होतं, माझ्याकडून ही चूक झाली. जर तरच्या गोष्टी मागे तू इतका अडकून गेला की स्वतःला दुःख तू स्वतःच देत आहे आणि तुझ्या दुःखाचं कारण तू स्वतःच ठरत आहे, हे मात्र तुझ्या लक्षातही येत नाही. आणि म्हणूनच भूतकाळ आठवून तू फक्त आणि फक्त नैराश्याचं आयुष्य जगत आहे. तुला असं वाटतं का माझ्या आयुष्यात चांगलं काहीही घडत नाही? अरे या गोष्टी घडून गेल्या, तुझा भूतकाळ बदलू शकत नाही, तो बदलण्याचा अट्टहास कशासाठी? असं झालं तसं झालं असतं, तसं झालं असतं, हे विचार कशासाठी? त्याने काहीही फरक पडणार नाही, त्याने काहीही बदलणार नाही. फक्त एकच गोष्ट होणार, तुझा वेळ वाया जाणार आणि तुला प्रचंड मनस्ताप होणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी स्वीकारायला शिक, त्यातले अनुभव घेऊन पुढे जायला शिक आणि वर्तमानाचा विचार कर, वर्तमानात जगायला शिक. वर्तमान तर तुझा चांगला होणारच आहे, परंतु तुझं भविष्य देखील सोनेरी होणार आहे. आणि तू फक्त या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टी बघत राहिला आणि नकारात्मक विचार करत राहिला तर हे आयुष्य तुला सुख कुठून देणार? याचा विचार फक्त तू कर. तुला सुखात ठेवायचा की दुःखात ठेवायचं हा सर्वस्वी तुझा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तरही तुझ्याकडेच आहे. कारण हे आयुष्य खूप सुंदर आहे. अरे चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून जन्म घेतल्यावर हा मानवी जन्म मिळाला आहे, त्याचं मोल आता जाण आणि वेळेस त्याची कदर कर आणि हे सुंदर आयुष्य जगायला शिक, कारण आयुष्याच्या चित्रपटाला कधीच वन्स मोर नाही, हे कायम लक्षात ठेव. आणि हे तुझं आयुष्य कसं जगायचं तूच ठरव. अरे तू घाबरतोस कशाला? येतील अडचणी, येतील संकटे, तरीही आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. तुला हा मानवी देह मिळाला तर तू आमचं नाम स्मरण कर. नक्कीच आम्ही कधीही तुझा हात सोडणार नाही. प्रत्येक संकटामधून तारून नेण्याची शक्ती आमच्यामध्ये आहे. माऊली भक्तांनो, तुम्ही हे तिन्ही संदेश ऐकले असतील. तिन्ही संदेशमधून माऊलींनी एकच अट्टहास केला आहे की तुमच्या आम-, तुम्ही आमच्या सानिध्यात या. बघा, जर आपल्याला वाटतं ना की gajanan महाराजांनी आपल्याकडे बघावं, तसं महाराजांनी वाटते की आपण त्यांच्याकडे बघावं. थोडा तरी वेळ त्यांच्यासाठी द्यायला हवा. आणि महाराज आपल्याकडे एवढीच अपेक्षा करतात, ते भंग व्हायला नको, कारण आपल्याला माहीत आहे अपेक्षा भंग व्हायचं दुःख काय असते. जर आपल्याकडून जर माऊली आईचा अपेक्षा भंग होत असेल तर नक्कीच त्याचं दुःख आपल्याला सुद्धा होत आहे. हे बरोबर आहे ना? तुम्हाला जर पटत असेल तर नक्की श्रीची साथ कधी सोडू नका. दिवसभराचं तुमचं जे काही रुटीन आहे त्यातून थोडा वेळ काढा आणि माऊलीसाठी बसा. महाराजांपाशी आपण खूप काही मागत असतो, पण महाराज आपल्यापाशी फक्त मागत असतात थोडा वेळ, जो त्यांच्यासाठी काढलेला असेल, ज्यावर फक्त स्त्रीचा अधिकार असेल. ह्या वेळेचं पुण्य असतं ते माऊली आपल्याला देतच असतं. आणि माऊली भक्तांची आणि माऊली भक्तांनो, तुम्हाला आजचा माऊलीचा संदेश कसा वाटला नक्की टाईप करा. आणि हो, जय गजानन सुद्धा टाईप करा. गण गण गणात बोते.